श्री स्वामी समर्थ महाराजांची महिमा कथा. प्रस्तावना. भारतातील संत परंपरेत श्री स्वामी समर्थ महाराज हे एक अद्वितीय नाव आहे. अक्कलकोट ही भूमी त्यांच्या लीळांनी पावन झाली. दत्तावतार मानल्या जाणाऱ्या स्वामींनी असंख्य भक्तांच्या जीवनाला दिशा दिली, संकटे दूर केली आणि लोकांना योग्य मार्ग दाखविला. आजही जय जय स्वामी समर्थ हा घोष ऐकला की मनाला अद्भुत शांती लाभते. स्वामींचा अवतार रहस्य. स्वामी समर्थ महाराजांचा जन्म नेमका कधी आणि कुठे झाला हे कोणी सांगू शकत नाही. ते स्वतः कधी कधी म्हणत, आम्ही हिमालयातून आलो, आमचे ठिकाण गंधमादन पर्वतावर आहे. तर कधी म्हणत, आम्ही बडोद्याच्या जंगलातून आलो. त्यामुळे त्यांचा जन्म आणि बालपण एक गूढच राहिले. पण लोक मानतात की ते भगवान दत्तात्रेयांचा अवतार होते. अक्कलकोटमधील आगमन. स्वामी समर्थ अनेक वर्षे नाशिक, पंढरपूर, मलखेड, मळकोळी, तुळजापूर अशा ठिकाणी विहरत होते. शेवटी ते अक्कलकोट येथे स्थिरावले. अक्कलकोटला आल्यावर त्यांनी प्रथम बानगाव नावाच्या खेड्यात राहणे पसंत केले. नंतर 40 वर्षे त्यांनी अक्कलकोटात वास्तव्य केले. त्यांचे वास्तव्य कोणत्याही राजवाड्यात नव्हते. ते झाडाखाली, एखाद्या विठ्ठल मंदिराजवळ किंवा एखाद्या गरीब भक्ताच्या झोपडीत राहायचे. पण त्यांच्या दर्शनासाठी राजे महाराजे, धनवान, संत, सामान्य लोक दूरवरून येत असत. भक्तांवरील कृपा कथा. 1. गरीब शेतकऱ्याची समृद्धी. अक्कलकोटमध्ये गणू नावाचा एक गरीब शेतकरी होता. त्याने नेहमी आपली अर्धी कमाई स्वामींना अर्पण केली. दुष्काळी वर्षातही त्याने थोडा गहू स्वामींना दिला. स्वामींनी प्रसन्न होऊन म्हटलं, गणू, तुझ्या घरात आता कधीही अन्न कमी पडणार नाही. आणि खरोखरच त्याच्या घरात धान्याच्या पोत्या प्रकट झाल्या. 2. रोगमुक्तीची लीळा. एकदा एक ब्राह्मण आपल्या मुलाला घेऊन आला. मुलगा भयंकर आजारी होता. वैद्य, डॉक्टर कोणीही उपयोगी पडले नाही. तो रडत रडत स्वामींच्या पायांवर कोसळला. स्वामींनी हस्त थोडी भस्म त्याच्या तोंडात टाकली आणि म्हणाले, जा, आता याला काही होणार नाही. मुलगा ताबडतोब उठून पळायला लागला. 3. अहंकारी राजाची नम्रता. सोलापूरच्या बाजूला असलेल्या एका राजाला आपल्या संपत्तीचा फार गर्व होता. तो म्हणाला, स्वामी समर्थ फक्त लोकांना फसवतात.
त्याच्या अशा विचारामुळे तो स्वामींकडे तपासण्यासाठी आला. स्वामींनी त्याला दुरूनच म्हटलं, ए राजे, अहंकार सोड, नाहीतर राज्य गमवशील. राजाला आश्चर्य वाटले की स्वामींना त्याचे मन कसे कळले. तो लगेच नम्र झाला आणि स्वामींचा शरणागत झाला. 4. दुष्काळातून सुटका. एकदा अक्कलकोट परिसरात भीषण दुष्काळ पडला. लोक पाण्यासाठी हवालदिल झाले. सर्वांनी स्वामींना प्रार्थना केली. स्वामींनी एका विहिरीकडे इशारा करून सांगितले, इथून पाणी काढा. लोकांना आधी वाटले की विहीर कोरडी आहे, पण त्यांनी दोरी टाकली तर भरपूर पाणी मिळाले. त्या दिवशीपासून गावक्यांना पाण्याची कमतरता भासली नाही. 5. परीक्षेत उत्तीर्ण झालेला विद्यार्थी. अक्कलकोटात एक गरीब मुलगा अभ्यासात हुशार होता, पण परीक्षेत त्याला फार भीती वाटायची. त्याने स्वामींना विनंती केली, महाराज, मला पास व्हायचं आहे. स्वामींनी त्याला आशीर्वाद देऊन एक अक्षता दिली. मुलगा परीक्षेला गेला आणि उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाला. नंतर तो मोठा अधिकारी झाला. त्याने आपलं यश नेहमी स्वामींना अर्पण केलं. स्वामींची शिकवण. स्वामी समर्थ नेहमी म्हणत, भक्ती करा, नामस्मरण करा, कुणाला त्रास देऊ नका, सत्कर्म करा आणि दीनदुबळ्यांना मदत करा. जे काही आहे ते ईश्वराचं आहे. त्यांच्या बोलण्यात कधी राग असायचा, कधी करुणा, पण त्यामागे भक्तांचा कल्याण हाच हेतू असायचा. स्वामींचा समाधी प्रवेश. 1878 साली स्वामी समर्थांनी समाधी घेतली. त्यांच्या समाधीचे ठिकाण आज अक्कलकोटमध्ये आहे. लाखो भक्त तिथे येऊन दर्शन घेतात. समाधीच्या वेळी त्यांनी सांगितले, आम्ही गेलो असे समजू नका, आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. आजही त्यांच्या नावाचा जप करणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्यांची कृपा मिळते. निष्कर्ष. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नव्हते तर दत्तावतार होते. त्यांच्या लीळा आणि शिकवणी आजही लोकांना मार्गदर्शक आहेत. जय जय स्वामी समर्थ या घोषात अद्भुत शक्ती आहे. ही कथा आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि सेवाभावाचे महत्त्व शिकवते.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती जरूर क्लिक करा. सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.